नमस्कार मित्रांनो, इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार करणे आवश्यक आहे आणि त्यानुसार आपण सर्वांनी ही स्तर निश्चिती केली असेल. ही स्तर निश्चिती केल्यानंतर यामध्ये आपल्याला वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणित क्रिया या चार प्रकारच्या प्रकारामध्ये विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे हे निश्चित करून त्यानंतर आपल्याला सदरची माहिती ऑनलाईन भरायची आहे. ही ऑनलाईन माहिती आपल्याला swiftchat या ॲपवर भरायची आहे. आपल्या फोनमध्ये swiftchat ॲप असेल, कारण आपण पॅट जी परीक्षा झाली होती, पॅटच्या ज्या दोन परीक्षा झाल्या, पायाभूत आणि संकलित मूल्यमापन, त्या दोन्ही परीक्षांचे गुण या ॲपवर भरलेले आहेत. आता आपल्याला हे मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या अंतर्गत विद्यार्थ्यांचे जे स्तर आपण निश्चित केले असतील त्या स्तराचा क्रमांक यामध्ये भरून ही माहिती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर ही माहिती भरण्यासाठी आपल्याला आपल्या फोनमधील जे swiftchat ॲप आहे ते ओपन करा. swiftchat ॲप ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. ह्यामध्ये जो पहिला भाग आहे पॅट महाराष्ट्र, त्याला आपल्याला टच करायचं आहे. तिथून आपण पॅटचे मार्क भरले तिथून. तर आता तिथं टच केल्यानंतर आपल्या फोनमध्ये पहिला कोणताही प्रतिसाद जरी असला तरी खाली जे चार चौकोन एकत्र दिसतात त्याला टच करा आणि त्यानंतर होम मेनूला टच करा. होम मेनूला टच केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा होम मेनू येईल. त्यामध्ये वरती तुमचं नाव येईल आणि तुम्हाला होम मेनूवर जायचं आहे का अशा प्रकारचा मेसेज दिसेल, तर त्याला होय करा. आता होय केल्यानंतर आपला पुन्हा एकदा नाव दिसेल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा आणि सारांश पहा असे दोन बॉक्स दिसतील. त्यातला आपल्याला आता विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद करायची आहे, त्यामुळं पहिला जो बॉक्स आहे त्या बॉक्सला टच करूया. त्याला टच केल्यानंतर ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या कामगिरीची सहज नोंद करण्यात मी तुमची मदत करेन, कृपया इयत्ता निवडा असा पुढचा ऑप्शन येतो आहे. त्यामध्ये आपल्याला ज्या इयत्तेची माहिती भरायची आहे ती इयत्ता निवडायची आहे. समजा तिसरीची माहिती भरायची आहे तर मी तिसरी निवडली. त्यानंतर सध्या ज्या भागाचा आपण स्तर निश्चित केल्यानंतर स्तराचीच माहिती भरू शकतो, त्यामुळे इथं लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट एक टॅबचं बॉक्स येतो, त्या बॉक्सला टच करा. त्यानंतर पुन्हा तुम्हाला ह्याच ह्याच मूल्यमापन केलेल्या घटकाची माहिती भरायची आहे का, तर होय करा. आणि त्यानंतर आपल्याला इयत्ता तिसरीच्या वर्गातील सर्व मुलांची यादी अशा प्रकारे दिसेल. ज्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला प्रथम भरायची असेल तो विद्यार्थी सिलेक्ट करा. तो विद्यार्थी सिलेक्ट केल्यानंतर तो उपस्थित अनुपस्थित, तर उपस्थितला टच करा.
त्यानंतर आपल्या पुढे पुढील मेसेज येईल. हा जरा वाच काळजीपूर्वक बघा की तुम्ही सुरू करण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. तुम्ही एका वेळी फक्त एक प्रश्न पाहू शकता. पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचे उत्तर द्या. उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमचा प्रतिसाद बदलू शकत नाही. म्हणजे यामध्ये आपल्याला एका वेळी एकच प्रश्न आपण पाहू शकतो. जसं की या वाचन ही क्षमता आहे, वाचन क्षमता क्षमतेवर तो सदर विद्यार्थी कोणत्या टप्प्यावर आहेत. एकूण वाचन क्षमतेचे एक ते बारा टप्पे आहेत, ते सॉरी एक ते पंधरा टप्पे आहेत. हे एक ते पंधरा टप्प्यामध्ये तो कोणत्या टप्प्यावर आहे तो क्रमांक फक्त या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. समजा सदर विद्यार्थी पंधरा व्या टप्प्यावर असेल तर पंधरा टाईप करा आणि त्यानंतर सेंड करा. सेंड केल्यानंतर आपल्याला एकदा प्रतिसाद नोंद केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बदल करता येणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक इथं अंक भरा आणि या बाणाला क्लिक करा. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची जी पुढची क्षमता आहे लेखन, ते लेखन क्षमतेमध्ये एक ते अठरा असे टप्पे असून या टप्प्यावर विद्यार्थी ज्या टप्प्यावर असेल तो टप्पा क्रमांक इथं टाईप करा आणि पुन्हा तो सेंड करा. त्यानंतर संख्याज्ञान ह्या टप्प्यावरती सुद्धा एक ते वीस टप्पे आहेत. एक ते वीस या टप्प्यामध्ये तो कोणत्या टप्प्यावर आहे त्यातला योग्य पर्याय निवडा आणि सेंड करा. आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया ह्या टप्प्यामध्ये ह्या क्षमतेमध्ये एकूण एकोणतीस टप्पे आहेत. त्या एकोणतीस टप्प्यामध्ये विद्यार्थी ज्या टप्प्यावर आहे त्या टप्पा शेव शेवटचा जो टप्पा असेल म्हणजे सर्वात जास्त वरचा टप्प्यामध्ये ज्या टप्प्यामध्ये तो विद्यार्थी असेल तो टप्पा इथे नोंदवायचा आहे. त्यामध्ये एकोणतीस हा सर्वात शेवटचा टप्पा आहे आणि संख्येवरील सर्व प्रकारच्या क्रिया दोन अंकी त्या विद्यार्थ्याला येतात म्हणून एकोणतीस हा <clears throat> टप्पा निवडला आणि पुन्हा सेंड केलं आहे. आता हे केल्यानंतर आपल्याला सदर विद्यार्थ्याची नोंद यशस्वीरित्या पूर्ण केल्याबाबतचा मेसेज येईल आणि आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करण्यासाठी इथं दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करा यावर क्लिक करा. त्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांची यादी येईल, त्यामध्ये हा विद्यार्थी पूर्ण झालेला आपल्याला दिसेल. बाकी नंतर दुसरा विद्यार्थी निवडा. दुसरा विद्यार्थी निवडल्यानंतर सदर विद्यार्थी उपस्थित आहे आणि पुन्हा वाचन क्षमतेमध्ये तो कोणत्या टप्प्यावर आहे, समजा पंधरा शेवटचा टप्पा असेल, एखादा विद्यार्थी चौदावर असेल, तेरावर, बारावर, ज्या टप्प्यावर तो विद्यार्थी आहे तो टप्पा या ठिकाणी टाईप करून सेंड करा. अशा प्र अशा प्रकारे एका वर्गाची माहिती भरून झाल्यानंतर पुन्हा आपण मेनू या टॅबवर जाऊन मे होम मेनूला जा आणि होम मेनूला गेल्यानंतर पुन्हा आपल्याला दुसरा वर्ग निवडून पुन्हा त्या विद्यार्थ्याची माहिती भरता येईल. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थ्यांची माहिती आणि सर्व वर्गांची माहिती नोंद करावयाची आहे. धन्यवाद.